नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. बऱ्याचदा पालकांच्या मला कमेंट्स मिळतात की आम्ही आमच्या बाळाला बॅलन्स डाएट देण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे घरामध्ये बनलेले पौष्टिक, पूरक, संतुलित असा आहार देतो, पण तरी सुद्धा बाळाचं वजन वाढत नाही, बाळाची इम्युनिटी लो आहे, बाळ वारंवार आजारी पडत राहतो, ज्या कारणामुळे बाळ हा गुटगुटीत, निरोगी किंवा सुदृढ दिसत नाही. तर यावरती काय उपाय करायला हवेत किंवा अशा कोणत्या गोष्टी करायला हव्यात की जेणेकरून बाळाचं वजन हे छान वाढेल. लक्षात घ्या, बाळाच्या वाढीसाठी आणि विकासासाठी आहार महत्त्वाचा आहेच, पण या व्यतिरिक्त सुद्धा बरेचसे असे फॅक्टर्स असतात की जे कळत न कळत बाळाच्या वाढीवरती किंवा विकासावरती परिणाम करत असतात आणि या सगळ्या गोष्टी पालकांना माहीत असणं किंवा त्या रेग्युलरली स्ट्रिक्टली फॉलो करणं, अवॉइड करणं गरजेचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी असेच काही गोष्टी सांगणार आहे की ज्या गोष्टी तुम्हाला स्ट्रिक्टली मुलांसोबत टाळायच्या आहेत, जेणेकरून बाळाची वाढ आणि विकास हा योग्य पद्धतीने होईल, बाळाचं वजन छान राहील, बाळ हा सुदृढ राहील. कोणत्या अशा गोष्टी आहेत जाणून घेण्यासाठी आजचा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असेल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. बाळाच्या योग्य त्या वजन वाढीसाठी किंवा बाळाच्या आरोग्याचा पाया हा भक्कम होण्यासाठी आहारासोबतच खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्याकडे पालकांनी विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. यामध्ये सगळ्यात पहिली म्हणजे बाळाची झोप. वयानुसार बाळाने एक पुरेशी शांत आणि गाढ झोप घेणं हे गरजेचं असतं. जेव्हा बाळ एक शांत गाढ झोप घेतो तर त्यावेळी बाळ हा मेंटली रिलॅक्स्ड होतो आणि हे बाळाच्या वजन वाढीसाठी किंवा बाळाच्या आरोग्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं असतं. या व्यतिरिक्त बाळ जेव्हा झोपतो किंवा बाळ जेव्हा झोपेत असतो तर त्यावेळी जे ग्रोथ हार्मोन्स आहेत हे खूप जास्त ऍक्टिव्ह असतात, ज्या कारणामुळे बाळाचं वजनही छान राहतं, बाळाची इम्युनिटी बूस्ट होते, बाळ हा मेंटली आणि फिजिकली सुद्धा रिलॅक्स्ड फील करतो, बाळाला फ्रेश वाटतं, बाळाचा जो चिडचिडेपणा आहे हा कमी होतो, बाळाचं डायजेशन इम्प्रूव्ह व्हायला मदत होते, ज्या कारणामुळे बाळाला भूक सुद्धा छान लागते आणि बाळ व्यवस्थित खातो आणि अल्टिमेटली बाळाचं वजन हे छान राहायला मदत होते. त्यानंतरची दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे बाळाचा वाढलेला स्क्रीन टाइम. जर दिवसभरामध्ये तुम्ही बाळाला खूप जास्त काळ टीव्ही, मोबाईल, लॅपटॉप किंवा टॅबलेट पुढे बसवत असाल, मुले त्या गोष्टी बघत असतील तर नक्कीच त्यांच्या ग्रोथवरती त्याचा परिणाम होणार आहे. जेव्हा मुलं एक तास दोन तास मोबाईल बघत बसतात, टीव्ही बघत बसतात, ऑटोमॅटिकली त्या काळामध्ये त्यांच्या फिजिकल ऍक्टिव्हिटीज कमी होतात. यासोबतच जे काही मोबाईलवरती चाललेलं आहे किंवा टीव्हीवरती चाललेलं आहे त्याचा परिणाम त्यांच्या मेंटल हेल्थवरती होतो, त्यांच्या इमोशन्सवरती होतो. मुलं हे चिडचिड करायला लागतात आणि फिजिकल ऍक्टिव्हिटी कमी झाल्यामुळे, चिडचिडेपणा वाढल्यामुळे, स्ट्रेस वाढल्यामुळे त्यांची भूक मंदावते आणि खाण्याचं प्रमाण हे कमी होतं. मुलांच्या खाण्यामधले जे काही नखरे आहेत हे सुद्धा वाढतात. पहिल्या दोन वर्षामध्ये मुलांना तुम्हाला अगदी झिरो स्क्रीन टाइम द्यायचा आहे आणि त्यानंतर सुद्धा अगदी जेवढा कमी करता येईल तेवढा स्क्रीन तुम्हाला बाळाला स्क्रीन टाइम कमी द्यायचा आहे. जास्तीत जास्त तुम्हाला बाळाला बाहेर मैदानी खेळ खेळायला लावायचे आहेत. बाळ जेवढा फिजिकली ऍक्टिव्ह असेल तेवढाच तो शरीराने, मनाने आणि बुद्धीने सुद्धा तंदुरुस्त राहील. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे घरामधलं वातावरण. लक्षात घ्या, बाळाच्या वाढीवरती, विकासावरती बाळाच्या आसपासचं जे वातावरण आहे, मग ते सोसायटीचं असू द्या किंवा घरामधलं वातावरण, हे खूप जास्त परिणाम करतं. घरामध्ये वारंवार वाद होत असतील, भांडणं होत असतील, एकमेकांना अपशब्द वापरले जात असतील, मोठ्या आवाजामध्ये बोललं जात असेल, नेहमी चिडचिड असेल, रागवणं होत असेल तर त्याचा परिणाम नक्कीच मुलांच्या मानसिकतेवरती होतो आणि ज्या कारणामुळे मुलांचा कॉन्फिडन्स लो होतो, मुलं नेहमी स्ट्रेसमध्ये राहतात, मुलं व्यवस्थित जेवत नाहीत आणि त्यांची जी काही हेल्थ आहे ही पूर्णतः बिघडून जाते. त्यामुळे नेहमी बाळाच्या आसपासचं वातावरण कसं आहे, लोकं कशी आहेत याकडे तुमचं लक्ष असायला हवं. घरामध्ये सुद्धा मुलांना नेहमी तुम्हाला प्रेमळ शब्द वापरायला हवेत, मुलांना जास्तीत जास्त क्वालिटी टाइम द्यायला हवा, त्यांच्यासोबत गप्पा मारायला हव्यात, त्यांना एक सेफ असं एन्व्हायरमेंट द्यायला हवं. या गोष्टी जर तुम्ही करत असाल तर नक्कीच बाळाची जी काही ग्रोथ आहे, वाढ आहे, विकास आहे हा झपाट्याने होतो आणि योग्य पद्धतीने होतो. पुढची गोष्ट म्हणजे मुलांच्या आहारामध्ये असणारं दुधाचं प्रमाण. वाढत्या वयामध्ये मुलांनी दूध प्यायला हवं म्हणून पालक हे बाळाला जास्तीत जास्त दूध देतात. मुलांना सुद्धा हे न चावून खाता व्यवस्थित पटकन पिलं जातं किंवा ते आवडतं सुद्धा आणि या कारणामुळे होतं असं की मुलांना हळूहळू हिमोग्लोबिनची कमतरता यायला लागते, कारण या दुधामध्ये असणारं जे काही कॅल्शियम आहे किंवा इतर घटक आहेत हे आपल्या शरीरामध्ये आयरन ॲब्सॉर्प्शन होऊ देत नाहीत. वाढत्या वयामध्ये मुलांच्या शरीरामध्ये आयरन लेवल प्रॉपर असणं हे खूप गरजेचं आहे. जर मुलामध्ये हिमोग्लोबिनची कमतरता येत असेल तर मुलं हे वारंवार चिडचिड करायला लागतात, त्यांना भूक कमी लागते किंवा त्यांची जी हाडं आहेत हे ठिसूळ व्हायला लागतात, पोटामध्ये जंत होण्याचे चान्सेस येतात किंवा मुलांचं वजन हे हेल्दी वेनी वाढत नाही. त्यामुळे वयानुसार जेवढं ठरलेलं प्रमाण आहे तेवढंच दूध तुम्हाला मुलांना द्यायचं आहे. बाळ रडतो आहे किंवा इतर कोणते पदार्थ खात नाही म्हणून तुम्ही जर बाळाला वारंवार दूधच देत असाल तर त्याचा परिणाम नक्कीच बाळाच्या आरोग्यावरती खूप जास्त काळासाठी होणार आहे आणि बाळाचं आरोग्य हे ढासळू शकतं. हे होऊ नये यासाठी मुलांना सगळे पदार्थ खाण्याची सवय तुम्हाला योग्य वयामध्ये लावणं गरजेचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे मुलांचं junk food खाण्याचं प्रमाण. लक्षात घ्या, हल्ली junk food आहे, पॅकेट फूड आहे हे मुलांना खूप जास्त आवडत आहे किंवा पालक सुद्धा वेळेअभावी असेल किंवा कष्टाअभावी मुलांना हे देणं प्रेफर करतात आणि याची मुलांना एक सवय लागत जाते, याची टेस्ट लागत जाते आणि हे जे junk food आहेत यामधून मुलांना पोषण तर काहीच मिळत नाही, या उलट मुलांच्या शरीरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये साखर भरली जाते, केमिकल भरले जातात, प्रिझर्वेटिव्ह भरले जातात, ज्या कारणामुळे मुलांची जी वाढ आहे ही खुंटते, मुलांचा चिडचिडेपणा वाढतो, मुलांचा कल जास्तीत जास्त junk food खाण्याकडे राहतो. लक्षात घ्या, बाळाचं बिहेवियर असू द्या, बाळाचं आरोग्य असू द्या किंवा बाळाची मानसिकता असू द्या, हे बाळ खाणाऱ्या आहारावरती सुद्धा अवलंबून असते. जर तुम्ही बाळाच्या आहारामध्ये जास्तीत जास्त junk food देत असाल तर मुलं हे खूप जास्त हट्टी बनतात, चिडचिडे बनतात, ते हायपर ऍक्टिव्ह होतात आणि त्यांचं कॉन्सन्ट्रेशन आहे हे सुद्धा हळूहळू कमी होत जातं. त्यासाठी पालकांनी मुलांच्या आहारामधून junk food हे पूर्णतः कट करायला हवं किंवा याचं प्रमाण जेवढं तुम्हाला कमी ठेवता येईल तेवढं कमी ठेवायचं आहे. त्यानंतरचं सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाचं वॅक्सिनेशन.
मुलांची इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी, मुलं आजारी पडू नये किंवा हे जे काही साथीचे रोग येतात किंवा इतर जे काही आजार आहेत याला मुलं बळी पडू नयेत यासाठी तुम्हाला मुलांचं वॅक्सिनेशन हे ऑन टाइम करणं गरजेचं आहे. जरी काही कारणामुळे हे वॅक्सिनेशन तुम्हाला त्या वेळेमध्ये करता आलं नाही तरी सुद्धा जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्हाला हे जे काही लेट झालेलं वॅक्सिन आहे हे मुलांना लावून घ्यायचं आहे. या लसीकरणामुळे मुलांची इम्युनिटी बूस्ट होते, ज्या कारणामुळे मुलांचा आजारी पडण्याचं प्रमाण कमी होतं. तर या काही गोष्टी होत्या ज्या गोष्टी बाळाच्या योग्य त्या वाढीसाठी, विकासासाठी, वजन वाढीसाठी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.